चला, आता आमचा योगा झालेला आहे. आता शुगरसाठी असं करावं म्हणतात, शुगर लेवल राहते म्हणतात. 1 घंटा कमसे कम, पण जसा जसा वेळ मिळेल तसा तसा करावं म्हणतात. हे असं मी काल व्हिडिओ पाहिला दोघा तिघांचा, डॉक्टरांचा. यांनी थोडं लेवल राहते म्हणतात शुगरचं. जसा जसा टाईम मिळेल, दिवस 24 घंट्यात 1 घंटा करावं लागते. चला, आता बसून बसल्यामुळं हे असं करून राहिली आहे. उज्ज्वला गवतावर फिरून राहिली. गवतावर पण बिना चपलीचं फिरणं छान राहते सकाळी. Hello friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आता 5:45 वाजून राहिल्या. चला, आता आम्ही निघत आहोत. झाला आमचा योगा करून, कारण आता घरी म्हटलं तरी आता उज्ज्वला पण घरी कामं करावं लागतात. चला, मला पण आंघोळ करून देवपूजा वगैरे करावं लागते. रुही जाते मग 8 वाजता. चला, आता आम्ही निघत आहोत. फ्रेंड्स, आत्ता वाजलेले आहे 8. रुहीला आत्ता swapnil आणि प्रंजू शाळेत नेऊन द्यायला गेले. दोघंजणं नेऊन सोडतात सकाळी आणि मग मी तिला 11 वाजता घ्यायला जाते. माझी पूजा वगैरे झाली आहे. ती एक्सरसाइजवरून आली की मग मी आंघोळ करते. आंघोळ झाली की पूजा वगैरे करून घेते, मग चाय वगैरे होते आमची. आता वाजलेले आहे 8. आलेला आहे swapnilचा. आज गुरुवार असल्यामुळं swapnilसाठी उसळ बनवली आहे प्रांजूनी. स्वयंपाक झाला आहे, वरण भात भाजी पोळ्या. कारण रुहीचे आजोबा लवकर जातात तर लवकरच स्वयंपाक करावा लागते. आज सिमला मिरचीची भाजी बनवली आहे. रुहीच्या आजोबाचा टिफिन भरत आहो मी आत्ता, कारण ते 9ला निघून जातात. पूजा पण झाली. तिथे सकाळीच पूजा होऊन जाते माझी, कारण सकाळी पूजा झाडू पोछा वगैरे झाला तर घरात चांगलं छान वाटते. प्रांजूने स्वयंपाक केलेला आहे आणि आता रुहीला पोस्त करून द्यायला गेलेले आहेत. आता घरचं फक्त आवर उरवायचं आहे. थोडेफार भांडे आहे, मी घासघूस करून घेते. हा फ्रेंड्स, आत्ता वाजले आहे 7:30 रात्रीचे. स्वयंपाक वगैरे झालेला आहे. प्रंजू आणि swapnil आणि रुही कालभैरवनाथाच्या मंदिरात गेलेले आहे, कारण तिथल्याच ब्राह्मणाने आमच्या इथे कथा केली होती. त्यांना सिद्धा आटा वगैरे त्या दिवशी काही दिला नव्हता. आज swapnil नेऊन द्यायला गेलेला आहे सिद्धा आता, चप्पल छत्री काय, कारण आजपासून हाडपक पण लागलेला आहे, तर म्हणून तो तिथे थोडं मंदिरामध्ये पण गेलेले आहे दोघंही पण, आणि रुही पण सोबत गेलेली आहे. रुहीचे आजोबा यायचेच आहे. आमचे जेवणं वगैरे व्हायचे आहे. swapnilचा गुरुवार होता, तर आम्ही जेवण केलं आहे.
चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.